Nagpur पालिका निवडणुकीसाठी महिला इच्छुकांची मोठी गर्दी आहे. काँग्रेसकडून पालिका लढण्यास इच्छुक महिलांची संख्या मोठी आहे. लाडकी बहीण योजनेचा मनपा निवडणुकीत परिणाम होणार नसल्याचं इच्छुक महिला उमेदवारांचं म्हणणं आहे. सरकार आमच्याच खिशातील पैसे काढून पुन्हा आम्हाला देत आहे, असंही या महिला उमेदवारांनी म्हटलं.
Nagpur महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसच्या आजपासून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू केलेल्या आहेत. पन्नास टक्के महिला आरक्षण असलेल्या नागपूर महानगरपालिकेसाठी काँग्रेसकडून देखील मोठ्या प्रमाणात महिला इच्छुक उमेदवारांची गर्दी दिसून येत आहे. अ, काय सांगाल ताई, तुम्ही कुठल्या वॉर्डातून, अ, कोणत्या प्रभागातून उमेदवारी मागताय?
मी लीनाबाई कटारे, माझा प्रभाग सोळा येतो आणि ब्लॉक नंबर आठ येतो. तर माझ्या प्रभागातून भरपूर अ, अ, हे आहे, प्रतिसाद आहे.
तर तुम्ही कुठल्या प्रभागातून मागताय?
मी अ, अश्विनी अजय मते, प्रभाग सोळामधनं आहे आणि आमच्या प्रभागामध्ये अ, आम्ही काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत आणि निस्वार्थ.
काय उमेदवारी पक्षाने तुम्हाला द्यावी यासाठी तुम्ही काय आपले मुद्दे मांडता?
माझे प्रयत्न चालू आहे. गेल्या सात वर्षापासून मी काँग्रेस पक्षासाठी निरंतर डोअर टू डोअर माझं अ, कार्य चालू आहे.
तुम्ही कुठल्या वॉर्डातून?
मी प्रभाग सतरामधनं आहे. अ मध्ये रिझर्वेशन एरियाला आलेला आहे माझा आणि माझी तिकडे आता पक्षांनी जर दिलं मला तर मी त्याच्यावर खरं उतरणार.
हो हो.
पक्षासाठी काय काम करता आणि कुठल्या वॉर्डातून मागता?
मी ॲडव्होकेट वंदना चांदे, प्रभाग सतरा अ, आणि मी पक्षासाठी बावीस वर्षापासून काम करत आहे. निराधारचे कामं केले आहेत, लोकांना न्याय देण्याचे काम करते. ॲडव्होकेट आहे तर महिलांना जे लागते ते करते आणि मग पक्षाने मला तिकीट दिली तर मी सक्षमपणे काम करू शकते.
तुमच्या मतांवर त्याला कसं तुम्ही, अ, त्या-
होणार नाही सर. जी लाडकी बहीण आहे ती पण आमच्या काँग्रेसची, अ, अ, तिच्या मनामनामध्ये काँग्रेस आहे, कारण दीड हजार रुपयांनी काय होतो, तिचं एक साधं बिल भरणं नाही होत, साधं सिलेंडर नाही होत. त्याच्यामुळे महागाई जी आहे लोकांना कळत आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला काहीच फरक पडणार नाही आमच्या काँग्रेस पक्षाला.
कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Nagpur.